जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. आजचा व्हिडिओ आहे महात्मा Nana Patekar आणि या महात्म्यांचे अनुयायी चेले चपाटे. नाम फाउंडेशन सारख्या संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कामं केली, शेतकऱ्यांसाठी म्हणजे पाण्याची सुविधा उपलब्ध करून देणे, सोबतच एक संवेदनशीलता समाजातल्या घटकांबद्दल दाखवणे, याच्यामुळे माणसाला एक किंमत जी प्राप्त होते, समाजामध्ये एक प्रतिष्ठा प्राप्त होते. एक अतिशय उत्तम नट, अतिशय उत्तम नट नाना पाटेकरच्या अभिनयाबद्दल बोलण्याची पात्रता सुद्धा आमची नाही, आम्हाला याची कल्पना आहे. बरेच जण आता म्हणतात की बाबा लाऊड ॲक्टिंग आहे वगैरे, हा ज्याचा त्याचा आपलं आपलं परसेप्शन असते ॲक्टिंगबद्दल, पण नट म्हणून Nana Patekar अतिशय उत्तम आहे यामध्ये काहीच दुमत नाही, संवेदनशील आहे यामध्ये सुद्धा दुमत नाही. पण जेव्हा तुम्ही एखाद्या अशा स्तरावर पोहोचता, तुम्ही अशा लेवलला जाऊन पोहोचता, तेव्हा अचानक भारतामध्ये हा जो एक आजार, हा जो संसर्गजन्य आजार आहे जो भारतीय सेलिब्रिटीजना होत असतो, सर्व धर्म समभावाचा हा जो किडा आहे तो असा काही चावतो ना ह्या लोकांना. बरं, चावला तर तो त्यांना त्यांच्यापर्यंत मर्यादित ठेवायचा नाही, ते कायमस्वरूपी स्वतःला कूल दाखवण्यासाठी नेहमी अशा पद्धतीचं स्टेटमेंट करत राहतात. जसं लल्लन टॉपवर महात्मा Nana Patekar बोलले,
फर्क मालूम है हिंदू मुसलमान में कोई? अगर हमको कोई समझा दे क्या फर्क है तो कोई समझा दे. इतने बच्चे हो तुम, नहीं थे सिरे से. यहाँ है कोई मुसलमान है? कोई कोई नहीं?
नहीं नहीं, पीछे हमारी टीम में है, कैमरे के पीछे वो हैं, आलिश हैं.
कुछ फर्क है मुझे बता देगा तू हिंदू मुसलमान का फर्क? मैं समझना चाहता हूँ यार, इतने सालों में अब पचहत्तर होंगे अगले साल.
कहाँ है हिंदू मुसलमान, मुझे तो कहीं दिखाई नहीं देता. त्यांच्या ते नेहमीच्या स्टाईलमध्ये. काय आहे ना की आता म्हणजे मी खूपच मॅच्युअर झालोय आणि मॅच्युरिटी आणि विद्वत्ता, बुद्धिमत्ता, मी विचारवंत आहे, ह्या सगळ्या गोष्टींचं सर्टिफिकेट तुम्हाला तेव्हा भेटतं समाजाकडून किंवा ह्या इकोसिस्टीमकडून, समाजाकडून नाही. हे जे प्रस्थापित इकोसिस्टीम आहे त्या इकोसिस्टीमकडून, डाव्यांची, लिबरल लोकांची जी इकोसिस्टीम आहे त्या इकोसिस्टीमकडून तुम्हाला हे प्रमाणपत्र तेव्हा भेटतं जेव्हा तुम्ही असं वारंवार व्यक्त होता, तुम्ही किती आधुनिक आहात, किती पुरोगामी आहात आणि किती तुम्ही सर्व धर्म समभावी आहात, हे तुम्ही दाखवलं की तुम्हाला ते सर्टिफिकेट भेटतं. या सर्टिफिकेटसाठीची ही सगळी जी धडपड असते की कहाँ है हिंदू मुसलमान, तिथून त्याची सुरुवात होते. महात्मा Nana Patekar यांना म्हणजे people like him are always in denial mode, त्यांना स्वीकारायचंच नाही आहे. They are always ignorant about the harsh reality of society.
काय हिंदू मुसलमान कुठे आहे हा प्रश्न आपण विचारू तरी कुठल्या तोंडाने शकतो. माझी तर अपेक्षा आहे की Nana Patekar यांच्या संपर्कात जर का काही चार लोक असतील तर त्यांनी हा व्हिडिओ Nana Patekar पर्यंत पोहोचवा. मला काही प्रश्न आहेत Nana Patekar यांना विचारायचे. पडघा बोरिवली सारख्या ठिकाणी जाऊन Nana Patekar हे प्रश्न विचारू शकतो का, कहा है हिंदू मुसलमान? पडघा बोरिवली काय आहे? मुंबई जवळचं एक गाव आहे. ह्या मुंबई जवळच्या गावाला इसिस कंट्रोल करतं. इसिस कुठं आहे? इसिस पडघा बोरिवली कुठं आहे? काय इथल्या मुसलमानांना कानमंत्र दिलाय, काय त्यांच्या कानात जाऊन फुंकर घातलेली आहे की ते इसिसच्या कंट्रोलमध्ये चालतात. बुमिंग बेल नावाचे एक शाळा कोंढव्यामधली, तिथे आतंकवाद्यांसाठी ट्रेनिंग सेंटर सुरू आहे. ते एन I एच्या छाप्यामध्ये पकडलं जातं. काय काय कशाचं ट्रेनिंग दिलं जातं तिथं? फुलं फेकण्याचं ट्रेनिंग दिलं जातं, कार्पेट, रेड कार्पेट Nana Patekar सारख्या लोकांसाठी टाकण्याचं ट्रेनिंग दिलं जातं. काय आहे हे? बांगलादेशी घुसखोरांची समस्या काय आहे? काय होतं गोधरा कांड? या प्रश्नाची उत्तरं Nana Patekar सारख्या लोकांनी द्यावी. मदरशांमध्ये काय शिकवलं जातं? लहान लहान मुलांचे रील्स, त्यांचे इंटरव्ह्यू उपलब्ध आहेत समाज माध्यमांवर. राम मंदिराच्या बद्दल ते बोलतात, संविधानावरती लोक बोलतात. एका मुसलमानाला सव्वीस जानेवारीच्या दिवशी तिरंगा दिला जातो, तिरंग्याचं स्टिकर, आणि तो लावायला नकार देतो. जनगणमन आपलं राष्ट्रगीत, या राष्ट्रगीताच्या वेळी मुलं नाचतात केरळमध्ये, डान्स करतात ते, त्यांना नाही जनगणमनाला, त्यांना भारत माता की जय म्हणायचं नाही. हा? बा पश्चिम बंगालमध्ये एक छोटासा मुलगा वरती चढून तिरंगा तोडून फेकून देतो. तो व्हिडिओ सुद्धा खूप गाजला होता. तो मुसलमान आहे. मदरसा छाप जे मानसिकता समाजामध्ये बनत आहे. कहा है हिंदू मुसलमान? दाखवा ना त्याला, यहाँ है हिंदू मुसलमान. ये हिंदू का खून, ये मुसलमान का खून काही नसतं. हे चित्रपटांपुरतं मर्यादित आहे, हे ठीक आहे. सर्वात आधी Nana Patekar सारख्या जबाबदार लोकांनी हे स्वीकार करायला पाहिजे की तरुणांची माथी भडकवल्या जातात आणि त्याची खापरं हिंदुत्ववाद्यांच्या डोक्यावर फोडल्या जातात की तुम्ही हिंदू मुसलमान हे चित्र समाजामध्ये उभं केलेलं आहे. काय त्या छप्पन्न राम भक्तांची काय चूक होती की ते ट्रेनमधून येत होते गोधरा कांडमध्ये, त्यांना जिवंत जाळून टाकलं गेलं? काय चूक होती त्या लोकांची? सर सय्यद अहमद यांनी द्विराष्ट्रवादाची जी मांडणी केली, मोहम्मद जिनाने त्या मांडणीच्या आधारे, मुस्लिम लीगच्या आधारे सोळा ऑगस्टला कृती दिनाच्या नावाखाली लाखो हिंदूंच्या कत्तली करून, आया बहिणींची अब्रू लुटून जेव्हा ह्या देशाचे दोन तुकडे केले, तेव्हा महात्मा Nana Patekar सारखे लोक विचारू शकतात का, कहा है हिंदू मुसलमान?
तुम्ही डोळ्याला झापडं बांधून पट्ट्या लावून फिरताय का समाजात? कुठल्या तरी तुझ्या एका मित्राने तुला गळ्यात बांधायला तावीज दिलंय, तुझा मुसलमान मित्राने तुला, तू ते मिरवतोय, तू विचारतो लोक का हे हिंदू मुसलमान? समाजामध्ये जाऊन बघ, त्या मोहल्ल्यांमध्ये जाऊन बघ, कारंजासारख्या ठिकाणी हिंदूंना घरं सोडावी लागतायत. मी तर कैराण्याबद्दल बोलतच नाही आहे, हे महाराष्ट्रातला विषय की एका ठिकाणी मुस्लिम बहुल वस्ती झाल्यानंतर तिथल्या हिंदूंना घरं सोडून जावी लागतायत. कहा हे हिंदू मुसलमान विचारतोयस तू? एका मागे एक हजार उदाहरणं. अजमेर शरीफ गेला असेल कधी, ते सर्व धर्म संभा <laughs> करत तिथं गेला असेल ना तू कधी चादर चढवायला? नसेल गेला तर जा. आणि तिथल्या चिश्ती कुटुंबाने सोफिया युनिव्हर्सिटीमध्ये ज्या सर्व हिंदू मुलींचे, शेकडो हिंदू मुलींचे बलात्कार केले. नव्वदच्या दशकातली ही जी गाजलेली घटना आहे, जगातलं सगळ्यात मोठं बलात्कार कांड, त्या कांडबद्दल तिथं जाऊन तू विचारू शकतो का कहा आहे हिंदू? हिंदूंच्या मुलींना शोधून शोधून त्यांच्यावर बलात्कार करणारी ही लोक, तू तिथे विचारू शकतो कहा आहे हिंदू मुसलमान? किती उदाहरणं पाहिजेत आपल्याला? आज आपण एक जबाबदार नागरिक, एक ज्येष्ठ अभिनेता म्हणून आपली जबाबदारी काय आहे की समाजामध्ये हे जे पत्थरबाज जन्माला येत आहेत काश्मीर सारख्या ठिकाणी, तीन वर्ष आपण आर्मीमध्ये ट्रेनिंग घेतली, आपल्याला लाज वाटली पाहिजे. पाकिस्तानच्या विरोधात आपण कारगिलमध्ये तिथं सेवा द्यायला होतो, त्या सैनिकांना मारणाऱ्या लोकांना तू क्लीन चिट देतोयस, धर्माच्या नावाखाली मारणाऱ्या लोकांना. त्या बुरहान वानी सारखे लोक म्हणू नको, बिट्टा कराटे सारखे लोक म्हणू नको, काय म्हणून त्यांनी हिंदू चिरले मधातून. हा, तिथं जाऊन त्यांना विचार का आहे हिंदू मुसलमान? एक ज्येष्ठ नागरिक म्हणून आपली जबाबदारी काय आहे की जिहादच्या नावाखाली के के मोहम्मद सारखी भूमिका आपण का मांडत नाही, सय्यद रिजवान अहमद सारखी भूमिका आपण का मांडत नाही, किंवा तस्लिमा नसरीन सारखी भूमिका आपण का मांडत नाही? मुसलमान असून ती लोक अशा पद्धतीची भूमिका मांडताना आपल्याला दिसतात. तारेक फतेह यांच्यासारखी आपण भूमिका का मांडू शकत नाही? किती दिवस तुम्ही समाजाला मूर्ख बनवत राहणार? आपल्या ज्येष्ठत्वाचा, आपल्या देशामध्ये एक फार घाणेरडी सवय झालेली आहे की शेतकऱ्यांसाठी कामं करायची, सामाजिक कामं करायची आणि लोकांना अक्कल पाजळत बसायचं. काय होते, प्रचंड सहानुभूती भेटते, अरे त्यांनी शेतकऱ्यांसाठी किती, अरे शेतकऱ्यांसाठी आमिर खाननं काम केलं किंवा Nana Patekar काम केलं तर ते काही बोलायला मोकळे झालेत का? त्या आमिर खानच्या बायकोला आपल्या देशामध्ये भीती वाटते, त्याच्यावर Nana Patekar कधी व्यक्त झालेत का? स्वतःचा जेव्हा भाऊ मारला गेला मुंबई बॉम्ब ब्लास्टमध्ये, तेव्हा संजय दत्तवर बहिष्कार टाकून कधीही त्याच्यासोबत मी काम करणार नाही हे बोलणारा, ही ठाम भूमिका मांडणारा Nana Patekar, त्या संजय दत्तला ज्या लोकांनी ते ज्याच्या त्याच्याकडे समजा I K forty सेव्हनची केवळ त्याचा स्प्रिंग भेटला असं आपण मान्य करू, पण तो स्प्रिंग देणारी लोक म्हणजे ते टायगर मेनन सारखी लोक किंवा दाऊद इब्राहिम सारखे लोक, ते महात्मा टायगर मेनन आणि महात्मा दाऊद इब्राहिम बद्दल महात्मा Nana Patekar कधी बोलताना का दिसत नाहीत आपल्याला? का त्यांना असं बोलावं असं वाटत नाही की टायगर मेनन सारखे भरकटलेले मुसलमान आहेत, दाऊद इब्राहिम सारखे भरकटलेले मुसलमान आहेत, त्यांना आपण ताळावर आणलं पाहिजे? एक चित्रपट आपण गुलामी मुस्तफा केला आणि संपूर्ण समाजाला आपण सर्व धर्मसमभावाचा जे आपण मंत्र देत फिरतोय, ते मंत्र देत असताना चांगली गोष्ट आहे, पण त्यासोबतच जे वास्तविकता आहे, आता आपण नाना पाटेकरला वास्तववादी अभिनेता म्हणतो, हा असा कोणता वास्तववादी अभिनेता आहे की जो म्हणते कहा है हिंदू मुसलमान? अरे आंधळा झालास का तू? याला चष्मा द्या कोणीतरी, याचं वय झालंय.
तर ह्या एकंदरीत असा मुद्दा आहे की ह्यासारखी लोक जे समाजाची कायमस्वरूपी दिशाभूल करत असतात, त्या दिशाभूल करण्याचा अधिकार त्यांना आपला समाजच देत असतो. अभिनेता म्हणून चांगला आहे, चांगल्या चांगल्या पद्धतीचे वक्तव्य आतापर्यंत आलेली आहेत, पण समाजाने नेहमी डोळसपणे ह्या लोकांना बघणं गरजेचं आहे. हे स्वार्थी लोक असतात, जिकडे भेळ तिकडे खेळ. कधी बाळासाहेब ठाकरेंच्या जवळ तर कधी बाबा आमटेंच्या जवळ, कधी कारगिलच्या युद्धात तर कधी कोणाच्या मांडीवर. त्याच्यामुळे आपल्या समाजाने कोणीही जर का समाजोपयोगी कामं करतंय तर त्या समाजोपयोगी कामापुरतंच त्याला मान्यता देणं गरजेचं असते. त्याच्या व्यतिरिक्त त्याचं प्रत्येक मत प्रमाण म्हणून मानण्याची आवश्यकता नाही. आजच्या सारख्या परिस्थितीत जर का हिंदू ह्या डिनायल मोडमध्ये गेला की कहा है हिंदू मुसलमान, तर त्याचं पतन शंभर टक्के शंभर टक्के झाल्याशिवाय राहणार नाही. त्याला कायमस्वरूपी जागरूक राहावं लागेल. त्याला इस्लामबद्दल, त्याला त्या याच्याबद्दल, मदरशांमध्ये काय शिकवले जाते त्या गोष्टीबद्दल, त्याला Love Jihad बद्दल, त्याला लँड जिहाद लँड जिहादबद्दल जाऊन विचारा बरं त्या लातूरच्या शंभर शेतकऱ्यांना ज्यांची तीनशे एकर जमीन वक्फ बोर्डने घशात घातली घातली त्यांना जाऊन विचारा बरं कहा हे हिंदू मुसलमान, वक्फ बोर्ड कशावर चालतं, कुठल्या इस्लामिक लॉवर चालतं, कशासाठी त्यांना जमिनी पाहिजेत, कधी याचा आपण विचार केलाय का? जाऊन विचारा बरं त्या परभणीमध्ये, लातूरमध्ये, संभाजीनगरमध्ये की डेटोनेटर ती मुलं कशासाठी बनवतायत, नाना पाटेकरच्या बुळाखाली फटाके फोडायला बनवतायत का बनवतायत ते भटकलेले नौजवान? ते भटकलेले नौजवान इस्लाममध्येच का सापडतात आपल्याला? हा प्रश्न आम्ही कधी विचारतोय का? इतका जबरदस्त तुम्ही याच्यामध्ये जाऊन दुर्लक्षित होऊन समाजाला तुम्ही एक संदेश देताय की हे गोष्ट अस्तित्वातच नाहीये. कॅन्सर झालेल्या पेशंटला स्वीकारावं लागतं की त्याला कॅन्सर झालाय, त्यानंतर त्याचा इलाज सुरू होतो. त्याच पद्धतीने समाजामध्ये एखादी जर का समस्या असेल तर सुरुवातीला ती समस्या स्वीकारावी लागते की ती समस्या आहे. समस्या स्वीकारल्याशिवाय त्या समस्येचं समाधान आपण शोधू शकत नाही. एवढी साधी गोष्ट एवढ्या ज्येष्ठ अभिनेत्याला समजू नये आणि त्यांना हा प्रश्न विचारावा की कहा है हिंदू मुसलमान, ही लाजीरवाणी गोष्ट आहे. कुठल्याही ज्येष्ठ अभिनेत्याने, तो सेक्युलर स्वतःला दाखवत असो, आणि जे सगळे चांगले अभिनेते आहेत दुर्दैवाने हे सगळे ह्याच विचाराचे आहेत, कारण की यांना समाजामध्ये यांना ह्या इकोसिस्टीमचा भाग होऊन राहायचा आहे, यांना टिकायचं आहे, यांच्या पोटापाण्याचा धंदा आहे, यांच्या धंद्याचा सवाल आहे. कितीही तो चॅरिटी करत असला, कितीही तो लोकांना दाखवत असला, शेवटी हे धंदेवाईक लोक आहेत हे अशा यांच्या वक्तव्यातून दिसून येतं. त्या धंदेवाईक लोकांना आपल्याला त्यांच्या भूलथापांना बळी पडायचं नाही. तो आमिर खान असो, तो Nana Patekar असो, जो स्पष्टपणे बोलू शकतो त्या इस्रायलच्या परराष्ट्र मंत्र्यासारखं की इस्लामिक आतंकवाद, इस्लामच्या नावाखाली होत असलेला आतंकवाद, जे संपूर्ण जग ज्याला परेशान आहे, जे संपूर्ण जग ज्याला त्रासलेलं आहे, आम्ही सरसकट सर्व मुसलमान वाईट आहेत असं आम्ही कधीच म्हणत नाही, पण कोणाच्या बुळाखाली बॉम्ब फोडणं तर मानवता नाही आहे ना. ते बॉम्ब फोडण्याची जी मानसिकता आहे, ज्याला यांनी जिहादचं नाव दिलेलं आहे की फक्त आम्ही आम्ही नाही तर कोणीच नाही, दारुल हरब दारुल इस्लाम ही कन्सेप्ट काय आहे या गोष्टीची माहिती यांनी घ्यावी आणि नंतर अशा पद्धतीचे बाष्कळ आणि बालिश स्टेटमेंट करावे. तर ह्या भूलथापांना कोणी बळी पडू नये आणि माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.